म्हणजे तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यातच उत्तर होतं, तरी पण मी उ- उ- अ, उ- उलगडून विस्तारित सांगतो. अ, खरं फिल्म सुरू होते स्क्रीन प्ले पासून किंवा स्टोरी पासून आणि स्क्रीन. तर या सिनेमामध्ये काम करताना एक खूप जमेची बाजू अशी होती की जे सिनेमाचे पटकथा ज्यांनी लिहिली त्यांनीच गाणी लिहिली, त्याच्यामुळे गाणी शब्दानुसार अ, ती घटना किंवा ते मांडलेलंच होतं, ते फक्त म्युझिकली सांगायचं होतं किंवा ते डिकोड करायचं होतं.
क्या बात
तर अ, विनायक सरांसोबत काम करतानाचा हा एक मला अ, याच्या आधी पण अनुभव आला आणि यावेळेस पण आला आणि आमच्या आता पण तेव्हा पण येतोय की सरांच्या गाण्यामध्ये ना चालीच असतात, त्या फक्त आपल्याला शोधायच्या असतात.
क्या बात है.
तर अ, या सिनेमाच्या थोडं काम करणं सोपं होतं, कारण की अ, त्यांची कथा आणि त्यांचे गाण्यांचे विचार हे एकत्र होते, तर अ, तो प्रवास जरा सोपा होता. पण त्याच्यानंतर जी काय चाल लावलेली आहे ती व्हिज्युअली डिरेक्टर बघू शकतो का याच्यासाठी थोडीशा मला प्रयत्न करावे लागले.
हम्म.
आणि अ, प्रकाश सरांसोबत मी पहिल्यांदा काम केलं, मला माझा अनुभव नव्हता त्यांच्यासोबत काम करायचा, तर जरा थोडा वेळ लागला, पण पहिल्या गाण्याला वेळ लागला, नंतर बाकीची चार गाणी सहज झाली, बाकी तीन गाणी सहज झाली. तर ओव्हरऑल एक सगळे एका पेजवर आले ना की प्रवास सोपा होतो.
क्या बात है.
तसं आहे, म्हणजे सगळ्यांच्या एकमेकांशी ओळख झाली की प्रवास सोपा होतो, तसंच हे आहे, सगळ्यांचे थॉट एकत्र आले की प्रवास सोपा होतो.
क्या बात.
नाही, नाही.
हे लिहिलं तुझ्या T shirt no artist should be killed.
Not should be killed.
<laughs>
<laughs> कलावंत.
Wow, बहुत अच्छा, बहुत अच्छा, छान छान.
क्या
अ, नाही, नाही. मला असं वाटतं की अ, घरात दोघेही म्हणजे तो संगीतकार आणि मी गायिका.
हम्म.
तर त्याच्यामुळे अ, टॉ टॉर्चर तर अजिबातच नाहीये.
संगीतकार म्हणून किती करतात?
संगीतकार म्हणून पण नाही. फक्त एवढंच होतं की अ, कधी ते त्याच्या चाल सुचण्याला वेळ नस नसते त्यामुळे अ, पण it's a learning process for me, त्यामुळे मजा येते.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही एकत्र काम करतो. जेव्हा मला तो गाणं शिकवतो आणि जेव्हा मी शिकते आणि जेव्हा काहीतरी नवीन क्रिएटिव्हिटी घडत असते, तेव्हा आम्ही तिथे फक्त कलाकारच असतो.
हम्म. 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 हम्म, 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 हम्म.
आ- आणि मग आम्ही एन्जॉय करतो ती प्रोसेस.
क्या बात है.
त्यामुळे ती प्रोसेस कधी टॉर्चर वाटली नाही अजून तरी आणि पुढेही कधी वाटणार नाही.
हम्म.
अ, नाही, थोडी तारेवरची कसरत निश्चित होते. कारण अ, एकाला कोणाला तरी घर पण बघावं लागतं आणि अ, तो देवाच्या कृपेने मी म्हणेन तो बिझी आहे, त्याच्यामुळे जितकं म्हणावं तितकं त्याला जेव्हा ते प्रोजेक्ट चालू असतं तेव्हा अटेन्शन देता येत नाही. पण वेळात वेळ काढून तो त्याच्या ज्या काही रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत त्या नक्कीच तो करतो.
क्या बात.
<laughs>
अ, मी पहिल्यांदा जोडला गेलो पंकज सरांमुळेच या सिनेमासोबत.
हम्म.
अ, सरांनीच एक सगळं स्क्रिप्ट थोडीशी समजावून सांगितली, सिच्युएशन समजावून सांगितलं आणि त्यानुसार मी शब्द लिहिले, जे टायटल जे आहे नाद, ते मी त्याचे शब्द लिहिले आणि मग सरांनी ते इतकं त्याला सुंदर करून टाकलं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म. क्या बात है. क्या बात है.
तो अ, पहिल्यांदाच आम्ही आज भेटतोय आणि फोनवरच आमचं सगळं कम्युनिकेशन
हम्म, हम्म,
हो, खरं म्हणजे आम्ही का गाण्यावर खूप जण काम करतोय,
सुरू होतं.
हम्म.
पण सर पुण्यात काम करतात, मी मुंबईत करतो. सर येतात तेव्हा मी मुंबईत नसतो, मी जातो पुण्यात तेव्हा ते नसतात.
हम्म.
तर हा योगायोग आहे, गाणं लिहिलं, गाणं कंपोज झालं, रेकॉर्ड झालं आणि डायरेक्ट रिलीजला आम्ही आज भेटलो.
हम्म.
क्या बात है.
तर त्याच्यामुळे थॉट जुळणं किती गरजेचं आहे त्याच्यातून मला कळतं. म्हणजे प्रत्यक्ष न भेटलं तरी विचाराने एका पेजवर होतं, त्यामुळे गाणं सहजरित्या तुमच्या पुढे आहे.
Correct, correct, correct.
बघा, आपण प्रत्येक व्यक्तीची नेणीव पाहतो आधी, जाणीव आणि नेणीव असे दोन शब्द तुम्ही ऐकले असतील याच्या आधी.
हं.
तर मी नेणीवेत जातो की तो जर तो जो आता हिरो दिसतोय तो कोण शेतकऱ्याचा पोरगा आहे, ग्रामीण आहे की शहरी भागात जन्मला आहे, का मग तो पायलट आहे का काय गुंड आहे, ते मला आधी बघावं लागतं.
हं. हं. करेक्ट.
मग अगदी ती मुलगी हिरोईन, मग ती खेड्यातली मुलगी आहे की ती शिक्षिका आहे की ती अजून कुणी आहे, ते बघावं लागतं.
हं.
आणि मग ते पाहिल्यानंतर आपसूक आपण जेव्हा तिच्या पात्रामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपसूक ते शब्द आपल्याला सापडतात आणि त्यांच्या भावना सुद्धा त्या शब्दांमध्ये येतात आणि ते काम खुलत जातं.
हं. हं. क्या
हे बघा, मला शिक्षक असण्यात खूप आनंद आहे, पण मी जन्माला कलावंत म्हणून आलो.
क्या बात है! क्या बात है! क्या बात है! क्या बात
त्या गाण्याचं म्हणजे म, सगळं क्रेडिट दादालाच जाईल, कारण अ, त्या प्रोसेसमध्ये दादांनी स्क्रॅचसाठी मला अप्रोच केलं होतं की स्क्रॅच करायचं आहे.
क्या बात
ते गाणं ऐकल्यानंतरच खूप भारी होतं, ह्यूज होतं आणि आज ते रिदमवर वगैरे सगळं ऐकल्यावर भारी वाटतंय, छान वाटतंय.
हं. क्या बात है! क्या बात है! सर, जाता-जाता प्रेक्षकांसाठी काय मेसेज असेल तुमचा?
आमचा सिनेमा
अठरा ऑक्टोबरला रिलीज होतोय.
अठरा ऑक्टोबरला रिलीज होतोय, सगळ्यांनी बघा,
सगळ्यांनी कृपया सिनेमागृहात जाऊन हा चित्रपट
बघा.
बघा.
नक्की बघा.
येस.
मजा आने वाला है बहुत.
चित्रपटाचं नाव?
नाद दी हार्ड लव्ह.